वाळवटी मंडळ अधिकारी अविनाश काटकर यांच्या सेवानिवृत्ती निमित्ताने निरोप समारंभ कार्यक्रम. श्रीवर्धन महसूल कार्यालय येथे कार्यरत असलेले वाळवटी मंडळ अधिकारी अविनाश काटकर यांच्या सेवानिवृत्तीच्या निमित्ताने प्रशासकीय भवन श्रीवर्धन येथे निरोप समारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष तहसीलदार महेंद्र वाकळेकर होते. यावेळी सेवानिवृत्त मंडळ अधिकारी अविनाश काटकर यांचा सत्कार करून भेटवस्तू देण्यात आल्या. तसे तसेच उपस्थितांकडून मनोगत व्यक्त करण्यात आले. यावेळी आई, पत्नी, दोन मुली समवेत त्यांचे कुटुंब मोठ्या संख्येने उपस्थित होते. सेवानिवृत्ती कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणाऱ्या अविनाश काटकर यांच्या वयोवृद्ध मातोश्रींनी सर्वांचे लक्ष वेधून घेत होत्या. अविनाश काटकर यांनी शासकीय सेवेची सुरुवात सात आठ एकोणीसशे एक्क्याण्णव साली उरण येथून केली होती. बत्तीस वर्षाच्या शासकीय सेवेत त्यांनी उरण, अलिबाग, पेण, मुरुड या ठिकाणी तलाठी म्हणून काम पाहिले असून दोन हजार बावीस पासून श्रीवर्धन महसूल विभागात वाळवटी मंडळ अधिकारी म्हणून काम पाहिले. या बत्तीस वर्षाच्या कालखंडात अनेक नागरिकांची कामे तडीस नेत शासनाच्या महसुलात सुद्धा मोठी भर लावली. सेवानिवृत्ती कार्यक्रमाच्या निमित्ताने तहसीलदार महेंद्र वाकळेकर, नायब तहसीलदार प्रथमेश बुरके, उपविभागीय कार्यालय नायब तहसीलदार केम नाईक, श्रीवर्धन मंडळ अधिकारी कल्याण देऊळगावकर, बोर्ली मंडळ अधिकारी पाटील तसेच महसूल विभागातील तलाठी वर्ग, कोतवाल, शिपाई तसेच तालुक्यातील नागरिक उपस्थित होते. यावेळी सेवानिवृत्ती निमित्ताने वाळवटी मंडळ अधिकारी अविनाश काटकर यांच्याकडून उपस्थितांना भगवद्गीता पुस्तकांचे वाटप करण्यात आले. प्रतिनिधी अमित घोडमोडेसह Tej Marathi news, Shrivardhan, Raigad.
निष्कलंक रिटायर होणं त्याला खरंच नशीब लागतं आणि नशीबपेक्षाही त्यांच्या इथे त्यांनी दहा तेहतीस वर्षात घेतलेली मेहनत, त्यांनी केलेले काम हे सगळं असणार त्या पाठीमागं, त्यामुळेच ते अतिशय सुखरूपपणे इथून रिटायर होत आहेत. खरं तर महसूलमध्ये फार अवघड आहे यापुढे की अशा पद्धतीने रिटायर होणं आणि तीही सर्व्हिस करून. अण्णांचं बोलत होते, अण्णा सांगत होते की अण्णा हे प्रॉपरली अलिबागचे आहेत. अण्णाचं जे स्टार्टिंगची जी अपॉइंटमेंट होती ती उरणची होती, नंतर घरचे काही इश्यू असल्यामुळे त्यांना अलिबागला झालं आणि त्यांची बरीच सर्व्हिस ही अलिबागला झाली आणि नंतर प्रमोशन झाल्यानंतर हे मागील दोन वर्षापासून आपल्या श्रीवर्धन तालुक्याला आपली सेवा देत आहे. अण्णांचं म्हणजे महसूलमध्ये आहेच त्यांचं काम, त्यांची जी.